दोन वेळेस आमच्या अंगावर गुलाल उधळला आला आणि ते त्यांनी सांगितलं का तुमचा पक्ष पडला. 4 पॅनल होते, तिघ जण निवडले, एक पुढे गेला. आणि एवढी जी पब्लिक आहे सगळे एका ठिकाणचीच आहे.
जर तुम्हाला संविधानिक निवडणुका घ्यायच्याच नाही, हुकुमशाहीत घ्यायची, सगळी लोकशाही मोडायची, तर मग तुम्ही इलेक्शन घेतलंच कशाला? तुम्ही मनाने तुमचे नगरसेवक द्यायला पाहिजे. असे हे इलेक्शन असं झालंय, एखाद्या गणपती एखाद्या मंडळाचा अध्यक्ष निवडण्यासारखं झालंय. हा नाही आवडला तो करा, तो नाही आवडला तो करा. अरे केलंच कशाला?
एका पॅनलमध्ये सर्व विजयी होते, पण त्यानंतर मग त्यांनी फक्त एकाला Prashant Kharat म्हणून यांना पाडलं. दोनदा रिकाउंटिंग झाली, पण त्यांनी तिसऱ्यांदा रिकाउंटिंग घेतली नाही.
नाशिकच्या प्रभाग क्रमांक 27 ची निवडणूक महानगरपालिकेच्या माध्यमातूनच ही पार पडली. मात्र 27 मध्ये जी आहे रिकाउंटिंगची जी मागणी आहे ती सर्वांनी पकडली, मात्र कोणत्याही प्रकारची रिकाउंटिंग जी आहे त्याची मागणी मान्य झाली नाही. परिणामी मोठ्या संख्येने प्रभाग 27 मधील जे नागरिक आहे ते आपला मोर्चा घेऊन नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पोहोचलेले आहेत. लोकशाही जिंदाबाद, हुकुमशाही मुर्दाबाद असं म्हणत हा भव्य दिव्य मोर्चा नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पोहोचलेला आहे. खरं तर मागणी एकच होती, निकाल जो आहे तो प्रभाग 27चा बदलण्यात आलेला आहे असा आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, रिकाउंटिंग झाली पाहिजे, या मागणीसाठी खरं तर मोठ्या संख्येने आंदोलनकर्ते नाशिकच्या या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आता जमा होऊ लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आंदोलनकर्ते आहे ते जरी दाखल झाले असले मात्र मागणी एकच, काही रिकाउंटिंग जी आहे प्रभाग 27ची ती झाली पाहिजे. या मागणीसाठी मोठ्या संख्येने आंदोलनकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो घेऊन देखील या ठिकाणी आलेले आहेत. आंदोलनकर्ते, काकू काय झालं इथं रिकाउंटिंगची मागणी करताय, मोर्चा घेऊन आलेला आहे?
आमच्या संघ सरासरी धोका झालेला आहे. दोन वेळेस आमच्या अंगावर गुलाल उधळला आला आणि ते त्यांनी सांगितलं का तुमचा पक्ष पडला. 4 पॅनल होते, तिघ जण निवडले, एक पुढे गेला. आणि एवढी जी पब्लिक आहे सगळे एका ठिकाणचीच आहे आणि सगळ्यांनी मतदान देऊन त्यांनी डायरेक्ट बोगस मतदानच झालं नाही म्हणे, असं त्यांनी कबूल केलं. जा म्हणे पोलिसांनी इकडे वड तिकडे वड उमेदवाराला असं हे करून गाळागाळी करून आम्हाला काढून दिलं घरी.
काय मागणी तुमची आता? मागणी
आमचा उमेदवार आला पाहिजे, आशा Prashant Kharat, आशा खरात पाहिजे, कारण इतकं काम केलेलं आहे.
नक्कीच, खरं तर मी सगळ्यांकडे येतो, काय मागणी काय?
एका पॅनलमध्ये सर्व विजयी होते, पण त्यानंतर मग त्यांनी फक्त एकाला Prashant Kharat म्हणून यांना पाडलं. दोनदा रिकाउंटिंग झाली, पण त्यांनी तिसऱ्यांदा रिकाउंटिंग घेतली नाही. दोनदा जेव्हा झाली होती दोनही वेळा ते आले होते, विनर झाले होते, पण नंतर त्यांनी त्यांना पाडलं की कमी मत सांगून असं मतांचा फरक दाखवून त्यांनी त्यांना पाडलं.
आता तुमची मागणी काय?
आता आमची मागणी रिकाउंटिंग व्हायला पाहिजे, परत एकदा मतदान मोजणी व्हायला पाहिजे, बाकी आमची काहीच मागणी नाही.
नक्कीच, खरं तर रिकाउंटिंगची मागणी आहे आणि दूरपर्यंत जर आपण बघितलं तर संपूर्ण आंदोलनकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. आशा खरात ज्या आहेत या निवडणुकीच्या रिंगणात होता, मात्र तिथे दोंदे नामक जे उमेदवार आहे त्यांना विजेता जो आहे तो घोषित करण्यात आलेला आहे आणि मोठा आक्रोश या संपूर्ण मोर्चामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात पुरुषांपेक्षा महिलांची संख्या या ठिकाणी लक्षणीय अशी पाहायला मिळत आहे आणि याच कलेक्टर ऑफिसच्या गेटवर Nashik पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
दुसरं काहीच मागत नाहीत. आम्हाला रिकाउंटिंग झालीच पाहिजे. आमचं 15-20 हजार मत कुठं गेलं? पहिल्यानं 4 पॅनेल निवडून दिले आणि 10-15 मिनिटांनाच का बरं यांनी लगेच Prashant Kharat नाही बोलले? आमचा Prashant Kharat आलेला होता, आमचा भाऊ आलेला होता, आमचा भाऊ आलाच पाहिजे, विजय झालाच पाहिजे. विजय झाला होता, विजय झालेला पण करू दिला नाही.
प्रजा निवडते की आम्हाला राजा कोणता पाहिजे, राजा नाही निवडत की मला प्रजा कोणती पाहिजे. आमची जी बहीण आहे आशा खरात, तीच आम्हाला नगरसेवक पाहिजे. आम्ही कोणाला ओळखत नाही, कोणत्या नगरसेवकला ओळखत नाही, आम्हाला फक्त आशा खरातच पाहिजे.
या ठिकाणी मोर्चा घेऊन यावा लागला आहे. प्रशासनाने मत जे निकाल आहे बदललेला असं वाटतंय का?
हा, आम्हाला असं वाटतंय
आम्हाला तसंच वाटतंय.
कुठेतरी नाही का फेरमत मत मारण्याचा आम्ही नाही का अर्ज दिला होता.
एक तासा अगोदर जेव्हा निकाल जाहीर होतो तेव्हा तुम्ही बाहेर येऊन सांगता. आम्हाला असं वाटतंय, आम्हाला असं वाटत होतं का आम्हीच अडाणी, पण जे संविधानिक पदावर बसलेले ते सुद्धा अडाणी आहे. पहिले निकाल देता, काही वेगळा माणूस आतमध्ये येतो, 5 मिनिटं प्रशासनाशी बोलतो आणि लगेच प्रशांत खरातला तुम्ही बात करता. हा कोणता न्याय? मग तुम्ही या निवडणुका घेतल्याच कशाला? जर तुम्हाला संविधानिक निवडणुका घ्यायच्याच नाही, हुकुमशाहीत घ्यायची, सगळी लोकशाही मोडायची, तर मग तुम्ही इलेक्शन घेतलंच कशाला? तुम्ही मनाने तुमचे नगरसेवक द्यायला पाहिजे. आज हे इलेक्शन असं झालंय, एखाद्या गणपती एखाद्या मंडळाचा अध्यक्ष निवडण्यासारखं झालंय. हा नाही आवडला तो करा, तो नाही आवडला तो करा. अरे केलंच कशाला? आम्ही सगळ्यांनी जो माणूस खरा गोरगरीब नगरसेवक कसा, तो सगळ्यांना त्यांनी न्याय दिला, गोरगरिबांच्या जनतेसाठी आलेला आहे आणि तुम्ही ते दुसऱ्या माणसाला अचानक देऊन टाक, हे चुकीचा आहे, न्याय झाला पाहिजे. प्रशांत आशा खरात ही खरी नगरसेविका आहे.
नक्की नाशिकमध्ये जवळपास 4 दिवस झालेले आहेत, निकाल समोर आलेला आहे आणि गेल्या 4 दिवसांपासून हे आंदोलन करते त्यांच्याच मतदारसंघामध्ये प्रभागामध्ये आंदोलन करत होते. मात्र आता थेट नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हे हजारो आंदोलनकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहे. मागणी एकच आहे, रिकाउंटिंग जी आहे ती झाली पाहिजे आणि जो निकाल आहे तो प्रांजळपणे या निवडणूक आयोगाने दिला पाहिजे. या मागणीसाठी जे आहे आंदोलनकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहे. जिल्हाधिकारी यांना निवेदन जे आहे ते देण्यात येईल आणि याच्यानंतर काय निर्णय येतो, रिकाउंटिंग होते का अजून काही नवीन चक्र फिरतात का पुन्हा एकदा कोर्टाच्या दारामध्ये उमेदवारांना या ठिकाणी जायला लागतं, हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. मी किरण नाईक, Lokmat.com साठी Nashik.